तो मागचा.
असू दे, असू दे, असू दे.
येऊ दे ना, ये ये ये.
आ जाओ.
बस, बंद कर, बंद.
एक मिनिट, एक.
हातामध्ये.
पकड तू तोंड, लय जोरात पळते रे ती.
बघू ना, बोलूया.
अशा प्रकारे आपले मित्र, तू बघू नको, तुला काढ बघ.
अरे, तिकडचं काढू नको तू.
गाडी कोणाची? गाडी किसको बे? बाहेर.
सर.
नाग आहे का धामण आहे?
बघूया की काय वाटतं, काय बघूया.
सर्प मित्र आहे.
त्याचे युट्यूबला व्हिडिओ आहे.
ते याच्या कोण बघ, इथं कोण बघितलं इथे गेली ती? काय मेस कमिटी?
ए, भागने दो कितनी भी थी.
अरे, लेकिन उसकी
तिकडे नाही, इकडे जरा.
काढणार आहे सर्प मित्र.
असा पडल ना.
इसके खाली, इसके नीचे, इसके नीचे है.
ए, धामण नाही, धामण नाहीये, धामण नाहीये.
ए, थांब थांब आज एक.
ए, धामण नाही ते.
थांब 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 ना, याच्या खाली आहे.
धामण नाही रे ती.
पिवळ्या कलरचा आहे, याच्या खाली आहे. एक मिनिट, याला उचलू नको, हे काढू दे, हे काढू दे, थांब. हा बा, इकड नाही, हे इकड नाही, बसली. हे उचको, हे बघ, इधर हे बाय, ही घे, काढी घे, उचल, ही घे ना, हिच्यानं काढ ना तिला बाहेर. उचल.
एवढंच टेकलंय.
धामीनच आहे.
दाखव सरांना, दाखव सरांना, दाखव सरांना.
धामीनच आहे.
सरांना दाखव.
अरे, धामण नाही चावत.
जाऊ दे, जाऊ दे.
सोडू नको, सोडू नको दीपक, सोडू नको.
ए, ए, बरणी हो ना आपण का बरणी हो ना एक.
अरे बोटा.
ए, त्याला काहीतरी आण रे बोचकं पाडायला.
ए, इकडे. बोलू रे चार शब्द.
ए, तिला होल पाडायला काहीतरी दे.
हा, बोल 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 बोल.
हे
नको नको, असू दे असू दे.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी अग्निशामकचा कोर्स करायला मुंबई येथे अ, आलेलो आहे मित्रांनो. हे आमचे सर्व सर्व मित्र छत्तीस जिल्ह्यातनं छत्तीस लोक आलेले आहेत मित्रांनो. हे आमचे आकाश आकाश पवार मित्रांनो, हे सर्व आमचे मित्र आहेत मित्रांनो. अ, एक महिन्यावरून मित्रांनो आज मी पहिला कॉल केलेला, एक महिना पूर्ण झाला, कॉलच नव्हता मित्रांनो. मी अ, सांगली जिल्ह्याचा होमगार्ड आहे मित्रांनो. अ, स- अ, सर्पाची पण मला खूप आवड आहे आणि आज हा सुंदर धामण जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो, अ, सहा ते सात महिन्याचा असेल मित्रांनो. तुम्ही बघू शकता याची त्याला जंगल तर मित्रांनो माहिती नाही, पण बघू आपण ट्राय करू कुठे कुठ्याला रिलीज करायचं.
त्या साईडला पाठीमागं.
चलो टाली बाजारातून आहे.
आणि मित्रांनो आपले युट्यूब चॅनल आहे मित्रांनो,
काय घेणार इथं आण डब्बा.
ए, थांबा जरा, ए, थांबा थांबा थांबा.
ए, आपले युट्यूब चॅनल आहे मित्रांनो. युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो प्लीज. चॅनलला याला व्यवस्थितपणे रेस्क्यू केला. आता आम्ही याला आता याला पॅक केलेला आहे मित्रांनो.
ते जाकन का टाक रे पाय दे नाही तर.
झाकण दे, झाकण दे.
नमस्कार मित्रांनो, अं, मी सर्पमित्र Dipak koli. जय मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता धामण जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो मी रेस्क्यू केला. आणि अं, अं, मी सांगली जिल्ह्याचा मित्रांनो, मुंबई येथे कॅम्प अग्निशमन कॅम्प करण्यासाठी आलतो मित्रांनो. मी गृहरक्षक दलमध्ये कार्य आत्ता सध्याला आहे मित्रांनो कार्यरत. अं, आता तुम्ही बघू शकता मी हा धामण जातीचा साप मी मित्रांनो इथे कॅम्प मित्रांनो मी याला रिलीज करत आहोत, तुम्ही बघू शकता मित्रांनो.